भांडवलीत जातीयवादी शिवीगाळ व मारहाण प्रकरण, दहिवडी पोलिसात गुन्हा दाखल. माण तालुक्यातील भांडवली येथे बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी 1:30च्या सुमारास बौद्धविहार परिसरात जातीयवादी शिवीगाळ व मारहाणीची गंभीर घटना घडली. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. फिर्यादी गणेश शामराव खरात व 41, राहणार भांडवली यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी विक्रम अतुल सूर्यवंशी, राहणार भांडवली याने बौद्धविहार येथे येऊन जातीयवादी शिवीगाळ केली. त्यानंतर महारग्या गावातून बाहेर निघ असे म्हणत त्याला जबरदस्तीने ओढत नेले. या दरम्यान फिर्यादीला पाठीवर गंभीर दुखापत झाली. यावेळी या महारड्यांना ओढत नेऊन नदीत फेकून द्यायचं आहे, गावात पाणीही देऊ नका, राहायची लायकी नाही अशा स्वरूपाचे शब्द उच्चारून शिवीगाळ करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली असून दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. दरम्यान आरोपी अद्याप फरार असून दहिवडी पोलीस त्याच्या शोधासाठी पथक तयार करून कसून तपास करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.